गेल्या आठवड्याभरापासून राज्यभरात पावसाने थैमान घातलं आहे. सोलापूर, बीड, बार्शी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसत असून अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील मुसळधार पावसाने शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं आहे. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी झालेल्या पावसाने संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथील वडाची खोरी परिसरातील मका, ज्वारी, कांदा आणि बाजरी पिके पाण्याखाली गेली आहे. नुकतीच काढणीला आलेली बाजरी, कांदा, मका यासारखी पिके वाहून गेल्याने बळीराजा मोठ्या संकटात सापडला आहे. आधीच पडलेले बाजारभाव आणि त्यात आलेलं हे आसमानी संकट, त्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी अक्षरशः अंधारात जाते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. पंधरा दिवसावर दिवाळी सण असताना हा सण साजरा करायचा कसा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. यावेळी अन्सार मणियार या शेतकऱ्याने आपली व्यथा मांडली आहे.
रात्री अचानक पाऊस आल्यामुळं आमची धांदर उडाली. इतका पाऊस झाला की आमची शेतीमाला सगळे पाण्यात आहे. ऊस, मका, बाजरी सगळे पाण्यात आहे. बाजरी पण वाहून गेली आमची. आता काय करावं ते उमजत नाही आहे. आणि आम्हाला हे दिवाळी आली आहे, दिवाळी दिवाळी सण जवळ आला आहे. दिवाळीमुळं आता काय करावं ते उमजत नाही आहे. दिवाळी सणाला आता कसं करावं? आम्हाला याची अं, भरपाई भेटावी अशीच मागणी करा आमची. याची भरपाई भेटे आम्हाला.
त्यामुळे आता नुकसान झालेल्या पिकांची तात्काळ पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. त्यामुळे दिवाळी आधीच स्थानिक प्रशासनाकडून याचे पंचनामे केले जाणार का? केवळ पंचनामे न करता प्रत्यक्षात शेतकऱ्यांना भरपाई मिळणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.